जंगली रमी पे आओ ना महाराज. सुनीता शर्माने जीते 1.5 करोड. <laughs> ओळखलत का या साहेबांना? हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री. शेतात काम करून दमले आहेत म्हणून जंगली रमी पे आओ ना महाराज खेळतायत बरं का. खेळा खेळा, मनोरंजनाचा भाग आहे ना. <laughs> अहो पण तुम्ही कोण आहात, कोणत्या पोस्टवरती आहात, यात सगळ्या गोष्टींचं भान ठेवून खेळा ना. महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करून घेतोय, दुष्काळानं पिकं जळून गेली म्हणून आत्महत्या करतोय, जास्त पाऊस झाला म्हणून पिकं बर्बाद झाली म्हणून कर्ज झालं म्हणून शेतकरी आत्महत्या करतोय, पिकाला भाव मिळाला नाही म्हणून आत्महत्या करतोय, कांदा सडला म्हणून आत्महत्या करतोय, सरकार कर्जमाफी देत नाही म्हणून लोक रस्त्यावरती येत आहेत. तो शेतकरी राजा वाट बघतोय कधीतरी आपला कृषी मंत्री येईल, आपला पंचनामा करेल, आपल्याला पीक विमा देईल. या सगळ्या गोष्टींवरती आज खऱ्या अर्थानं माती फिरली की काय असं वाटू लागलंय हा व्हिडिओ बघून. खरं तर हा व्हिडिओ व्हायरल होतोय, हा खरा की खोटा माहीत नाही, पण हे खरंच जर असेल तर आता प्रत्यक्षात सांगतो, शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन मात्र सरकली. आता हा कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या समोर जर मी कृषी मंत्री म्हणून जर आला तर शेतकरी रुमणं घेऊन याच्या टाळूवरती मारल्याखेरीज राहणार नाही. अरे लाजा ठेवा थोड्या तरी.